साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला शहरातील पारेगाव रोड येथील विघ्नहर्ता कॉलनीतील रहिवासी कैलास व्यापारे यांच्या घरापुढे लावलेली स्विफ्ट गाडी चोरी गेल्याची घटना घडली असून ही गाडी चोरी करून चोरटा पसार होत असतानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. आता चोरटे चारचाकी वाहनांवर देखील डल्ला मारत असल्याने वाहनधारकांमध्ये घबराट पसरली आहे. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.